नमस्कार मंडळी, मी उमेश चव्हाण आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल the Umesh डायरीमध्ये. तर आज आहे संडे आणि संडेचं कुठे म्हटलं आज मेगा ब्लॉक पण आहे आणि सध्या ट्रेनचे इश्यू आहेत खूप. तर विरारवरून कुठे जायचं म्हटलं तर खूप लेट लेट होतो. मी कालचा प्रसंग तुम्हाला सांगतो. काल वाजलेले सहा सत्तावीस, म्हणजे सहा सत्तावीसची गाडी विरारवरून सुपरफास्ट, ती आली सात वाजता. सात वाजता आली ती विरारला पोचली साडेआठ वाजता, म्हणजे दीड तास नुसतं सुपरफास्ट होत, पंचेचाळीस मिनटात पोचते ते दीड वाजता पोचते, म्हणजे एवढं हालत खराब आहे सध्या. आणि आज रविवार असल्यामुळे तर खूपच मोठा मेगा ब्लॉक आहे, त्यामुळे कुठे बाहेर जायचा प्लॅन नाही आहे. तर तुम्हाला गुड मॉर्निंग. आणि आज संडे म्हटलं मगासारखंच, तर चहा प्यायला या. तर आता आपण मार्केटमध्ये जाणार आहोत आणि आज चिकन आणायचं आहे, चिकन करायचं आहे. तर मुलांना कलेजी खायची होती, kaleji fry, तर मग चिकन आणि कलेजी आणायचे आहे. तर मार्केटला जातो, मार्केटला येतो आणि बाकीचं दाखवतो तुम्हाला कसं काय ते. तर मंडळी आज आपण बनवणार आहोत, तर आता तुम्ही चिकन आणलं आहे, चिकन आणि कलेजी आणलं आहे, तर आज आपण चिकन kaleji kaleji fry करणार आहोत आणि ते मी तुम्हाला दाखवतो. तर आणि आज संडे आहे, त्यामुळे थोडंसं काय ते बनत आहे बनाना. चलो फिर आता आपण बघूया काय बनवतं आहे ते नवीन नवीन म्हणजे जुनंच आहे ते, आपण जरा असं ॲक्टिव्हिटी करत राहायची. चला बघूया. तर ही आहे कलेजी. तर कलेजीमध्ये आपण सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. टाकायचे आपण चटणी, चटणी टाकायची. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे हळद, थोडी हळद टाकायची. त्याच्यानंतर चिकन मसाला टाकायचा आहे, थोडा चिकन मसाला टाकायचा आहे. अरे पडत नाही, चिकन मसाला टाकून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे थोडा गरम मसाला टाकून घेऊया. हा एका याने दिलेला मला मसालावाल्याने, तर ट्राय करून बघूया आता. आणि चवीपुरतं मीठ, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडंसं जास्त नको व्हायला. ते आपण थोडंसं हे करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं.
आपण मसाला वाटून घ्यायचा हिरवा. त्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर टाकायची आहे. नंतर थोडे आल्याचे तुकडे, लसणीच्या पाकळ्या पाकळ्या आणि मिरच्या, आणि हे सर्व वाटण आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर हे वाटण वाटून रेडी झालेलं आहे. आता आपण त गॅसवरती तवा ठेवूया आणि चालू करूया आपण. तर आता गॅसवरती तवा ठेवलेला आहे, किती गरम झाला बघूया. गरम होतं आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. तर तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता टाकून झाला आहे, त्यामध्ये थोडं लसूण टाकूया. थोडी त्याच्यामध्ये तिखट टाकून घ्यायचं आहे थोडंसं, आणि परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता आपण चिकन टाकून घ्यायचं. बाजूला
तेल जास्तच टाकलं वाटतं.
वास छान येतोय kaleji fry. त्यामध्ये आता आपण मगाशी वाटलेला मसाला टाकूया.
दिसायला तर छान झालं आहे, आता बघूया कसं होतंय ते. थोडं मसाल्याचं पाणी मगाशी उरलेलं आहे, ते टाकून घेऊया.
थांबू.
तर त्यामध्ये आता थोडंसं हे टाकून घ्यायचं आहे, थोडं पाणी टाकून घ्यायचं. ओके, आणि त्याला आता झाकण मारून घेऊया शिजण्यासाठी. थोडंसं त्याला हे करतो. तर झालेलं आहे थोडंसं, म्हणजे मसाला लागला आहे कसं घट्ट होईल. आता आपण त्याला त्याला पाणी टाकून घेतलेलं, आता थोडंसं उरलेलं, आणि आता त्याला झाकण मारून शिजवून घ्यायचं आहे. आणि आता त्याला थोडंसं शिजायला द्यायचं आहे झाकण मारून. आज संडे असलं की असं काहीतरी करायचं करावं लागतं घरात काम, तर म्हटलं आज करायला थोडं झाकण मारून घेऊया. गॅस थोडा स्लो केलेला आहे आणि नंतर पुढचं प्रोसेस करूया आपण. तर आता बघूया आपण शिजलं आहे का ते.
तिकडे घे, तिकडे घे.
झालेलं तर दिसतंय. ओके, ते झालेलं आहे. आणि आता आपण मस्त झालेलं आहे. आपण आता ते गॅस बंद करून हे करूया, वाढायला घेऊया आपल्याला जेवायला. तर चिकन आजचं स्पेशल संडे स्पेशल चिकन रस्सा आणि kaleji fry. Kaleji fry तर मी दाखवतो तुम्हाला माझ्या ताटात काय काय दाखवतो स्पेशल. चला तर तर हे बघा, हे आहे kaleji fry, चिकनचा रस्सा, चपाती, भात आणि कांदा, लिंबू. तर या जेवायला. आमची परी जेवते हे बघा, आणि ही रुसलेली आहे माझ्यावरती, जेवताना ओरडलं म्हणून. असं आहे आमचं सगळं जेवणाचं हे. परी खाते चिकन, बाबू फुगलेले आहे. बाबू जेवणार आहे की नाही कळत नाही आता. बाबू जेवणार आहेस? बघा रागावले ते.
तर संडे स्पेशल आमचे चिकन kaleji fry होते आज विशेष. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला आहे ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं संडेचा आमचा काय प्लॅन असतो तो. नॉर्मली असाच प्लॅन असतो आणि रोजचं ट्रॅव्हलिंग करून करून कुठे बाहेर जायची इच्छा होत नाही, त्यामुळे घर घरातच आम्ही असतो. त्याच्या व्यतिरिक्त आमचं काय नसतं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि पुन्हा भेटू नवीन अशा नवीन एका व्हिडिओमध्ये अशाच. चला तर तत्पुरतं विश्रांती.